Hello friends, good evening. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज वार आहे शुक्रवार, तारीख आहे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस आणि संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळच्या इथे साडेचार वाजलेले आहेत आणि आता अनुताईने हे रेशनचे डबे रिफिल करायचं काम सुरू केलेलं आहे आणि जेवढं काही सामान होतं ते आपापल्या जागेवरती ठेवायचं हे काम सगळं ती करणार आहे. तर आता मला करायचं होता स्वयंपाक सुरू. मी करू ना आता भाजी वगैरे?
हम्म, कर. मी करते.
हां.
मम्मी, तिथे ते मसाल्याचा डबा आहे बघ, मसाल्याचे डबे, ती ती जाळी आणून दे ना इकडं.
हां हां. मसाल्याचे डबे हे दोन्ही पण आणू का?
नाही नाही, ती जाळी वरची, ती मोठी जाळी.
हां. जाळी कोणची?
अगं
जाळी कोणची? बरं, पण लागेल ना.
अरे ह्याच्या मागे नाहीत का ते? लक्षात नाही लवकर ते.
मसाल्याचे बरण्या म्हणाले, मी म्हणलं मसाल्याचे बरण्या कसं काय लागतील तर. तर फ्रेंड्स, इथे अनुताईला सांगायचं होतं की मसाल्याच्या डब्याच्या बाजूला जे भरण्या आहेत जाळीवरती, त्या भरण्या सगळ्या दे असं सांगायचं होतं तिला, पण तिला सुचतच नव्हतं बोलायला आणि भरण्या भरण्या हे भरण्या विसरून गेली होती ती बोलायचं, फक्त जाळी जाळी असं बोलत होती. त्यामुळं ना खूप कॉमेडी झाली, मला काही समजत नव्हतं आणि तिला काही सांगता येत नव्हतं, असं चालू होतं. कधी कधी गोंधळल्यासारखं होतं असं. तर शेवटी तिला भरण्या वगैरे नेऊन दिल्या सगळ्या, डब्बे भरण्या सगळ्या नेऊन दिल्या तिथे आणि तिथे ती बसून सगळं रेशन जे आहे ते रिफिल करत होती. आणि ना आज मला हे दुपारच्या टायमाला हे काम करायचं होतं, रेशन रिफिल करायचं, पण ना व्हिडिओ एडिट करायला बसले होते तेव्हा ना मध्ये मध्ये काही ना काहीतरी छोटे छोटे कामं येत होते आणि त्यामुळं डिस्टर्ब होत होतं आणि व्हिडिओ एडिट करायला खूपच उशीर झाला होता. त्यामुळं ना मग नंतर व्हिडिओ एकदाशी एडिट करून अपलोड केला की मग थोडा वेळ तरी का होईना आराम करावा असं वाटतो. तर थोडा वेळ मी आराम वगैरे केला आणि त्यामुळं ना हे रेशनचे डबे रिफिल करायचं जे काम होतं ते असंच राहून गेलं आणि त्यामुळं मग मी ना अनुताईलाच हे काम सांगितलं डबे रिफिल करायचं. आणि ना प्रत्येक महिन्यामध्ये जवळजवळ तीच करत असते डबे रिफिल वगैरे, कारण की ती एकदम शांतपणे हे काम करू शकते आणि माझ्या पाठीमागे घाई गडबड असते, त्यामुळं ना मी हे डबे रिफिल करायचं काम तिलाच सांगत असते आवर्जून.
तर आता भाजी बनवायची होती संध्याकाळी वांग्याची आणि वांग्याची भाजी बनवण्यासाठी शेंगदाण्याचं कूट संपलं होतं. तर मी अगोदर शेंगदाणे भाजून वगैरे घेतले, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट तयार केलं आणि आता इथे मी म्हणजे वांगा वांग्यामध्ये भरण्यासाठी जो मसाला तयार अस करायचा असतो ते करते. तर शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, जेवढं पाहिजे तेवढं चार पाच चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बेसिक माझे जे काही मसाले आहेत ते टाकले, काळं तिखट, धना पावडर, जिरा पावडर हे टाकलं, चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये चिकन मसाला पण ॲड केला चवीसाठी. आणि त्यानंतर टाकणारं सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे अद्रक लसणाची पेस्ट. तर अर्धा चमचा साधारणतः होती अद्रक लसणाची पेस्ट. तर आता हे सगळं ना व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ना गोड तेल थोडंसं टाकू शकता याच्यामध्ये, ज्यामुळं ना शेंगदाण्याचं कूट जे आहे ते असं गच्च राहतं. पण याच्यामध्ये ना आता शेंग काय लसणाची आणि अद्रकची पेस्ट टाकली ना, त्यामुळं याच्यामध्ये गोड तेल वगैरे टाकायची काहीच गरज पडत नाही मला तरी. तर आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मी ना एका टोपामध्ये वांगे चिरून ठेवली होती, म्हणजे असं प्लसचं चिन्ह असतं ना तशा प्रकारे मी वांगे चिरून घेतली होती आणि त्याच्यामध्ये आता हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर हे बघा, पाण्यामध्ये मी वांगे टाकलेले आहेत चिरून सगळे. तर आणि असेच वांगे ठेवले तर काळे पडतात, हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, त्यामुळं पाण्यामध्येच टाकावे लागतात. वांगं चिरलं की पाण्यामध्ये टाकायचं. तर आता सगळे वांगे मी व्यवस्थित असं भरून घेणार आहे आणि ही भाजी ना खूप छान होते, खूप टेस्टी होते ही भाजी आणि साहेबांना खास करून खूप आवडते आणि मला पण म्हणजे हे वांगे वगैरे म्हणजे असं पण खायला खूप छान लागतात वांगे पण खायला नुसते आणि त्याचा रस्सा तर एकदम छान लागतो. तर आता सगळे वांगे भरून झालेले आहेत आणि त्यानंतर आता इथे मी आले आहे भाजीला फोडणी देण्यासाठी. तर ह्या भाजीमध्ये ना फक्त राई जिरे आणि टोमॅटो आणि कोथिंबीर वगैरे एवढंच फक्त लागतं, जास्ती काही लागत नाही. कांदे वगैरे मी काही टाकत नाही याच्यामध्ये. आणि आता इथे मी ना एक टोमॅटो बारीक चिरून घेते. तोपर्यंत वैभवदादा आला होता आणि तो त्याच्या शाळेतल्या स्टोऱ्या सांगत होता, आज हे झालं, आज ते झालं, हे सगळं सांगत होता. तो आज ना पियानो घेऊन गेला होता त्याच्या शाळेमध्ये आणि त्यांनी ना सरांना वाजवून दाखवलं. तर सरांनी म्हणजे नवाजलं त्याला, त्यामुळे तो सांगत होता उत्साहाने की मम्मी मी सरांना पियानो वाजवून दाखवला आणि सरांनी म्हणजे चांगला वाजवतो असं बोलले म्हणून. तर मुलांना उत्साह असतोच, म्हणजे का काही एखाद्या गोष्टीमध्ये जर शिक्षकाने चांगलं काय म्हटलं की मुलांना खूप उत्साह वाटतो. तर आता वैभवदादा गेला फ्रेश होण्यासाठी आणि मी तोपर्यंत इथे भाजीला फोडणी देण्याची तयारी करते. तर कढईमध्ये ही भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी ना कढई घेतली आणि त्यामध्ये ऑइल टाकलं आणि आता ऑइल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे राई आणि जिरे. तर हे बघा, अर्धा चमचा राई टाकली आणि त्यानंतर टाकणार आहे अर्धा चमचा जिरे.
आणि बस आता राई आणि जिरे तडतडले चांगले एकदम व्यवस्थित असं की नंतर त्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. तर एक मीडियम साईजचा टोमॅटो होता, तो मी बारीक चिरून घेतला होता. तर आता हा टोमॅटो ना तेलामध्ये एवढा फ्राय फ्राय करायचा की तो एकदम मऊ झाला पाहिजे, तिथपर्यंत त्याला फ्राय करायचा आहे. आणि टोमॅटो मऊ झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये ना थोडीशी कढीपत्त्याची पानं पण ॲड केली. तर कढीपत्ता ना थोडासा कच्चा जरी राहिला ना तरी एकदम म्हणजे छान वास येतो त्याचा कढीपत्त्याचा. जास्ती करपावून दिलं ना तर त्याचं म्हणजे एवढं चांगलं लागत नाही टेस्ट, पण थोडंसं असं थोडंफार हलका असं कच्चा राहिला ना कढीपत्ता तर चांगला लागतो. तर आता कढीपत्ता पण फ्राय झाला आहे, टोमॅटो पण व्यवस्थित फ्राय झाले. तर आता याच्यामध्ये टाकणार आहे मी जे काही पावडरचे मसाले आहेत ते. तर पावडरचे मसाले म्हणजे सगळे काही टाकणार नाही मी, तर फक्त घरगुती काळं तिखट टाकणार आहे. आणि हे काळं तिखट ना आता तुम्हाला जास्ती वाटत असेल, पण ॲक्च्युअलमध्ये ना चटणी खूपच सपक आहे, त्यामुळं नाही नाही म्हणतात तीन चमचे तरी मला टाकावे लागतातच प्रत्येक भाजीमध्ये. तर फक्त तीन चमचे काळं तिखट टाकलं, त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि थोडंसं चिकन मसाला एवढंच टाकलं. आणि मसाले जरी सगळे टाकायचे असतील ना तरी मी एकदम थोडे थोडे मसाले सगळे टाकत असते, पण आता थोडे होते म्हणून मी अर्धा अर्धा चमचा इथे मसाले टाकले सगळे. तर आता हे जे भरलेले वांगे होते हे सगळे याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत आणि सगळे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, गरम केलेलं पाणी टाकायचं. आणि त्यानंतर जे जेवढं काही कूट उरलं होतं ते सगळं याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि ना थोडासा रस्सा जास्त ठेवला आहे, कारण की आज डाळ वगैरे काही बनवणार नाही, त्यामुळं मुलांना भातावरती पण भातासोबत पण खाता येईल, त्यासाठी थोडासा रस्सा केला आहे इथे. बाकी इतर टायमाला मी भाजी सुकी बनवत असते ही. तर आता इथे भाजी वगैरे माझी तयार होईपर्यंत अनुताईने हे महत्त्वाचं काम पूर्ण केलं. सगळे डबे जे आहेत ते व्यवस्थित रिफिल करून आपापल्या जागेवरती ठेवून दिले. आणि त्यानंतर इथे मी भांडे वगैरे घासून घेतले आणि तोपर्यंत साहेब आले होते. साहेब फ्रेश व्हायला गेलेले आहेत. आणि अन्नुताईचं पण इथे चालू आहे तयारी, तर तिला जायचं आहे बाहेर सायबर कॅफेमध्ये जायचं आहे, तिचं काहीतरी महत्त्वाचं काम आहे त्यामुळं. तर तिची चालू आहे तयारी आणि माझं आता सगळं काम झालेलं आहे, त्यामुळं निवांतपणे बसली आहे. आणि त्यानंतर ना मी काही व्हिडिओ वगैरे काही बनवला नव्हता. तर आता हा व्हिडिओ जो आहे तो आजचा आहे, शनिवार आहे आज आणि आजचा पहाटेचा व्हिडिओ आहे. पहाटेच्या पाच वाजलेले आहेत आणि साहेब इथे गेलेले आहेत त्यांच्या जॉबवरती.
आणि ना आज खूपच थंडगार वातावरण होतं, म्हणजे कधी थंड असतं कधी गरम असतं, तर आज जरा जास्तीच थंड आहे. आणि आज ना शनिवार असल्या कारणाने वैभवदादाची शाळा जी आहे ती सकाळची आहे. तर सव्वा सातपर्यंत तो घराच्या बाहेर निघेल आणि साडेसातपर्यंत त्याची शाळा भरते तिथे. तर आता चला तुम्हाला मी दाखवते बाहेरचं वातावरण. तर किचनची पूर्ण क्लिनिंग झालेली आहे माझी इथे आणि खिचडी बनवली होती. तर वैभवदादाचा नाश्ता चालू आहे, खिचडी खात होता. आणि ते बघा धुकं किती दिसत आहेत आणि समोरचे बिल्डिंग वगैरे जे आहेत ते सगळे झाकून गेलेत धुकामुळे. गावात गावात जे घरं वगैरे आहेत ते काहीच दिसत नाहीत, एवढं धुकं दिसत होते. आणि चालायचंच आता, कारण नैसर्गिक वातावरण आहे त्यामुळं धुकं भरपूर पडतात इकडे. आणि सकाळी जसा वैभवदादा शाळेमध्ये गेला निघून की तसं ना मला खूपच कंटाळा आला होता. त्यामुळं ना मग मी पण चादर पांघरून झोपी गेले आणि खूपच कडाक्याची थंडी होती, त्यामुळं ना म्हणजे खूपच आळस आला होता मला. आणि इतर दिवशी कसं असतं की साहेबांचा डबा पहाटेचा असतो आणि त्यानंतर वैभवदादाचा दहा साडेदहाचा त्याला निघण्याची वेळ असते. त्यामुळं ना झोपलं की मग पुन्हा उठणं होत नाही आणि मग खूपच घाई गडबड होते. त्यामुळं मग रोजचं झोपायला वगैरे भेटत नाही मला. पण शनिवार असला ना की साहेब जातात लवकर आणि त्यानंतर लगेच एक दोन तासाने वैभवदादा पण जातो. त्यामुळं मग इतर वेळ जी उरते त्यामध्ये थोडासा आराम केला तर काय हरकत नाही वाटत. आणि त्यामुळे ना जसं वैभवदादा गेला की तसं मी लगेच चादर पांघरली आणि झोपी गेली. तर एक तासभराच्या नंतर मला लगेच जाग आली आणि मग उठून लगेच डायरेक्टली फ्रेश झाले, कारण की जोपर्यंत आंघोळ करत नाही तोपर्यंत आळस वगैरे जात नाही अंगातला. थंडीचे दिवस आहेत त्यामुळं ना आळस येतोच येतो माणसाला. त्यामुळं ना मी पटकन उठले आणि गरम पाणी केलं, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर आता इथे आले आहे. तर इथे केस वगैरे विंचरते आणि लगेच ना मी कपडे पण धुवून टाकले होते. जेव्हा मी आंघोळ करते की लगेच मी कपडे पण धुवून टाकते लगेच लगे. तर आता हे बेडरूमचं क्लिनिंग वगैरे राहिली होती आणि फक्त लादी पुसायचं काम राहिलं होतं, बाकी कपडे वगैरे तर धुवून झालेले आहेत. तर बाहेर हॉलमध्ये अनुताई झोपलेली आहे अजून पण, त्यामुळं म्हणजे लादी पुसायचं काम बाकी होतं. आणि हे बेडशीट पण ना चेंज करायचं होतं मला, कारण की हे बेडशीट आवडत नाही मला. दिसायला जरी खूप छान असलं ना, दिसायला जरी सुंदर दिसत असेल तरी पण ना हे असं म्हणजे गादीला चिटकून राहत नाही, ते सरक सरकतं जास्तीत जास्त. त्यामुळं ना ते कधीतरी बाय चान्स मी वापरते हे बेडशीट, नाही तर नाही नाही वापरत हे, अजिबात आवडत नाही मला. बाकी ते दोन चॉकलेटी आणि पिंकवालं हे दोन बेडशीट एकदम छान आहेत, त्यामुळं तेच वापरते नेहमी मी.
तर आता इथे केस वगैरे विंचरून झाले आणि सिंदूर टिकली सगळं लावून झाले. आणि हा ड्रेस ना <laughs> मी भरपूर दिवसापासून आणून ठेवला होता, पण ना घालत नव्हते मी, म्हणजे घालू का नको घालू का नको असं वाटत होतं मला, पण आणून ठेवला होता. आता पहिल्याचं गो गोष्ट वेगळी होती, पहिलं चांगलं दिसत होतं, पण आता एवढं काही हे दिसत नाही आहे माहिती आहे, पण आता आणून ठेवला आहे त्यामुळं मग म्हणलं घालावं म्हणून मी घातले आज हा ड्रेस. आणि जेव्हा आम्ही तिकडं माथेरानला वगैरे गेलो होतो ना त्या साईडला, तेव्हा हा ड्रेस घेतलेला होता. म्हणजे नाही नाही म्हणता वीस पंचवीस दिवस झाले असतील हा ड्रेस घेऊन, पण असंच ठेवून दिला होता. तर आता ठेवून ठेवून तर काय करायचं, वापरून तर टाकायचं आहे, म्हणून मी ना आज बघितलाच घालून. तर ॲक्च्युली ही आता असे ड्रेस घालायचं सवय मोडलेली आहे, त्यामुळं ना थोडंसं वेगळंच वाटत होतं मला. तर आता बेडशीट पण चेंज केलेली आहे आणि ही वाली बेडशीट आणि पिंकवाली बेडशीट ना अजिबात सरकत नाही गादीवरून, त्यामुळं दिवसभर ही बेडशीट ना म्हणजे अशीच्या अशी राहते, व्यवस्थित राहते. पण ती अगोदरची बेडशीट ना जरा त्याला धक्का लावला की लगेच ती बेडशीट पूर्ण गोळा होऊन जाते आणि सरकते लगेच, तर त्यामुळे मी काढून टाकली ती बेडशीट. तर फ्रेंड्स, पलंग सेट केल्याच्यानंतर मी आता हे कपडे धुवून ठेवले होते मी मगाशीच. तर पाणी थोडंसं त्याचं म्हणजे हे गळून जाईपर्यंत मी ना असंच ठेवले होते कपडे. तर आता याला पिळायची वगैरे काही गरज नाही, हे डायरेक्टली असं सुकायला टाकले तरी चाल चालून जातात. तर आता इथे हे काम मी करते, कपडे सुकायला टाकते. आणि आजचं ना वातावरण थोडंसं असं ढगाळ असल्यासारखं होतं, म्हणजे एकदम असं ऊन थोडं पण दिसत नव्हतं आणि त्याच्यामुळं ना एकदम असं थंड वातावरण होतं. त्यामुळे ना बरेचसे लोकं गार्डनमध्ये बसले होते, म्हणजे बायका वगैरे बऱ्याचशा गार्ड गार्डनमध्ये बसल्या होत्या. ऊन असलं ना तर मग जास्ती बसत नाहीत, पण आज ऊन नव्हतं त्यामुळं बसल्या होत्या. आणि थंडी तर आहेच आहे आणि प्लस ढगाळ वातावरण आहे, त्यामुळं छान वाटत होतं आजचं वातावरण एकदम. तर फ्रेंड्स, आता हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.